नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. आता आपण आहोत अहमदपूर तालुक्यामधल्या मोळवण या गावी. मोळवण हे गाव अहमदपूरच नाही तर अवघ्या लातूर जिल्ह्यामध्ये धाकटं पंढरपूर म्हणून ओळखलं जात आहे. त्याचं कारण असं आहे, या मोळवण गावामध्ये असलेले अग्निसंत माधव बाबा यांचं हे गाव आहे आणि या गावामध्ये प्रत्येक वर्षी जो सप्ताह साजरा केला जातो त्या सप्त्याच्या निमित्ताने या ठिकाणी जी जेवण बनवलं जातं त्या जेवणासाठी इथे अग्नी पेटवला जातो. तो अग्नी मात्र कुठल्याही काडीपेटीने, कुठल्या लायटरने किंवा कुठल्या कशानेच तो पेटवला जात नाही, तर फक्त इथं असलेल्या हे इथले हे सगळी माती उकरल्याच्या नंतर या ठिकाणी फक्त फूक मारून त्या ठिकाणी ती हे भट्टी पेटवली जाते. या संदर्भाने उपस्थित महाराज आपल्या सोबत आहेत. या महाराजांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महाराज, या अग्नी संत माधव बाबांचं हे मोळवण आहे, तर ह्या अग्नी संत माधव बाबांना अग्नी संत का म्हटलं जातं, याच्या मागचं काय कारण सांगणार?
महानुभूती श्री संत माधव बाबा व मोतीराम महाराज या दोन महात्म्यांनी घालून दिलेली परंपरा खूप मोठी डोंगरपट्ट्यातली परंपरा आहे. या डोंगरपट्ट्यातली परंपरा चालू असताना ज्यावेळेस मोतीराम महाराज माधव बाबा हा सप्ताह पूर्वीचा पावसाळ्यामध्ये होता, दसऱ्यामध्ये, त्यावेळेस सर्व काही मंडळी पावसाळ्यात असल्यामुळं चुलून ते पेटून गेलत. गुरुवर्य मारुती महाराज होते, मोतीराम महाराज होते, माधव होते. तर बाबांना विचारलं, बाबा पाऊस चालू आहे परंतु या ठिकाणी हे इस्तो काही पेटत नाहीये. त्याच बाबांनी सांगितलं पेटवायची गरज नाहीये, हा इस्तो पूर्वीच पेटलेला आहे, खाली खोदून बघा. गेली सव्वाशे वर्ष झालं या ठिकाणी ही परंपरा बाबांची, बाबांनी सांगितलेली परंपरा आज त्यागाईत जगाचा जगनायक परमात्मा पांडुरंग परमात्मा या ठिकाणी अग्नीच्या स्वरूपामध्ये भेट देऊन दर्शन सर्वांना देतो.
नाही, आता मग हे सव्वाशे वर्षापासूनची परंपरा सुरू आहे, तर याचा मान वगैरे कोणाकडे असतो आणि कशा पद्धतीने हे पेटवलं जातं?
याचा मान याचा मान आमचे आदरणीय चुलते बाबा विठ्ठल बाबा यांच्याकडे पूर्वीला मान होता. त्यानंतर आमचे बंधू संभाजी विठ्ठल धोपे, मी स्वतः अंकुश महाराज, आमच्या वडिलांपासून माझ्या वडिलाची मिराशिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंग, त्या न्यायाप्रमाणे आम्ही या ठिकाणी हा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आमच्याकडे दिलेला एक सुप्रीत केलेला हा परंपरागत मान आमच्या घरामध्ये आहे.
पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल अग्निसंत माधव बाबांना भेटण्यासाठी मोळवण या गावी यायचे असं म्हणतात, या संदर्भात काय?
आलते स्वतः या ठिकाणी. यावेळेस एक पूर्वीच्या काळामध्ये पात्र लावलेले राहायचे, लावलेले पात्र राहायचे. या ठिकाणचे पंक्तीचे पात्र पूर्ण संपलं पात्र, आणि पण पंक्तीचे पात्र संपल्यानंतर काही लोक मंडळी बाबाकडे गेले आणि बाबांना सांगितलं, बाबा आपले पात्र संपलेले आहेत, आपण आता काय करायचं? त्यावेळेस बाबांनी सांगितलं, पात्र संपले नाहीत, पात्र आहेत. स्वतः जगनायक परमात्मा इथे पांडुरंग परमात्म्यानं स्वतः या ठिकाणी येऊन ते पात्र देऊन पात्र तर सर्व आणून दिले बाबांना दर्शन याच भूमीमध्ये. कारण का भूमीचे मार्दव सांगी कोणाची लवलव नाना आचाट गौरव, अशा न्यायाप्रमाणे माऊली सांगतात. त्या भूमीचं महात्म्य थोर मोठे साधू होते आणि साधू बसी संतायपसी देव संत देवा करतात नाही, देव होऊन संताकडे येत असतात. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देश कष्टविती परोपकारी, देवापेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ असतात. देव सारावे परते संत पूजावे आरते, त्या न्यायाप्रमाणे देव स्वतः येऊन संतांना दर्शन देत असतात.
बरं, आता सामान्यतः जर बघितलं तर महाराष्ट्रभरामध्ये अखंड हरिणाम सप्ताह जे होतात हे सगळे सप्ताह सात दिवसांचेच असतात. या ठिकाणी मोळवण गावामधला हा सप्ताह चौदा दिवसांचा का असतो?
महानुभूती ब्रह्मभूत मोतीराम महाराज माधव बाबा या यांच्या नियोजनामध्ये हा त्यांच्या कृपाशीर्वादानं सातच दिवसाचा हा सप्ताह होता. ज्यावेळेस पूर्वीला बाबांना जाऊन एक शत बाबांनी सप्ताह सुरू करून एक शतक पूर्ण झालं, त्यावेळेस किशन महाराज प्रचंडेकर यांनी सांगितलं आपल्याला एक वर्षाचा विना उभा करायचा आहे. एक शतक पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेस एक वर्षाचा विना उभा केला. ते महोत्सव सात दिवसाचा आणि हा महोत्सव सात दिवसाचा, त्यापासून जी परंपरा पडली आज त्यागाई ती परंपरा सव्वीस वर्ष झालं, हा चौदा दिवसाचा आहे आणि त्याच्या अगोदर सात दिवसाचा हा अखंड हरिनाम सप्ताह होता. या ठिकाणी अग्निसंत माधव बाबा मोतीराम महाराज यांच्या कृपाशीर्वादानं हा चालत असलेला नामचिंतन सोहळा हा चौदा दिवसाचा नामचिंतन सोहळा आहे. या चौदा दिवसाच्या नामचिंतन सोहळ्यामध्ये सकाळी पहाटे चार ते सहा काकड आरती होत असते, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण होत असतं, त्यानंतर गाथा भजन, रामायण धोपारती, संध्याकाळी नामांकित महाराजांचे महाराष्ट्रातल्या कीर्तन होत असतात. ही कार्यक्रमाची रूपरेषा आहे. पुन्हा आणि एक योगायोग, बाबांना जाऊन गेली साठ वर्षे या वर्षी येणाऱ्या पुण्यतिथीला पूर्ण होतंय. कारण मोतीराम महाराज गेले त्यावेळेस गंगेच्या काठावर मोतीराम महाराजांचे गुरुवर्य जवळ होते ठाकूर बुवा. त्यावेळेस बाबांना विचारलं, मामा तुम्ही गेलात, गुरुवारी मारुती महाराजांनी, मोतीराम महाराज गेले, परंतु तुम्ही कधी जाणार आहेत? त्यावेळेस बाबांनी सांगितलं मला आता जायचं नाही, मला इथून क्षेत्र पंढरपूरला जायचे कार्तिकी वारीसाठी, तिथून विश्वमाऊलींचा समाधी सोहळा करायचा आहे, तिथून मला पंढरपूरला यायचंय, माझे मालक खूप मोठे आहेत. मोतीराम महाराजांनी दिला मालक आलते ठाकूर बुवा, माझे मालक खूप मोठे आहेत, परंतु मला त्यांच्याकडे जाऊन देव ठेवायचा आहे. त्या न्यायाप्रमाणे बाबा पंढरपूरला गेले, विश्वमाऊलींचा समाधी सोहळा केला आणि गुरुवर्य वास्कर महाराजांच्या त्याच ठिकाणी प्रवचनात बाबांनी त्यांचा देह समर्पित केला. बाबांनी शेवटचा अभंग त्या ठिकाणी म्हणला, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, काळ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलावी तो. या न्यायाप्रमाणे स्वतः बाबांनी आपली भगवंताच्या चरणी ज्योत विलीन केली आणि पंढरपूरला त्या ठिकाणी बाबांचं साठ वर्ष झालं मंदिर नव्हतं. त्या ठिकाणी त्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी बाबांनी देह ठेवला त्याच भूमीमध्ये आज येणाऱ्या बावीस मे ते एकोणतीस मे वेळामध्ये परिसराच्या वतीनं अकरा गुंठे जागा घेतली होती. त्या ठिकाणी जवळजवळ आज त्या गावात दोन कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच ठिकाणी बाबांचं अठ्ठावीस मे रोजी समाधी स्थापना बाबांची त्या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, भागवतकार, संत, महंत यांच्या उपस्थितीमध्ये हा सुद्धा कार्यक्रम मे मध्ये क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी होणार आहे. सर्व भाविकांना विनंती करतो आपण त्या सुद्धा कार्यक्रमास उपस्थित राहावे, कारण पवित्र ते कुळ मोळवणगाव, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. या न्यायाप्रमाणे बाबांचं खूप मोठं वैभव आहे, संतांचं काय वर्णन आपल्यासारख्यानं नपुरे ही वाणी मस्तकी होत असो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, अग्नी संत माधव बाबा.
या शतकातील महान अग्निसंत माधव बाबा हा सुख सोहळा स्वर्गी नाही या नियमाप्रमाणे एक जाज्वल्य महाराष्ट्रात नव्हे देशभर ज्यांची ख्याती प्रसिद्ध झाली आहे असे अग्निसंत माधव बाबा हा काय एक विज्ञान किंवा तत्वज्ञान याच्या दोन्हीमध्ये काही हा अग्नी प्रगट होतो किंवा नाही याची शंका बरेच तज्ञ लोकांनी घेतली, पण हे एक जाज्वल्य आहे की ते ते सांगी वांगी नाही, सगळ्यांच्या समोर डोळ्यासमोर हा अग्नी सोहळा. ज्यावेळेस बाबांनी पंढरपूरमध्ये आपलं देहवसन केलं त्यावेळेस बाबांना एक जुने जाणते किंवा एक हुशार चार चौघ म्हणले, बाबा तुम्ही या अनपढ जगाला किंवा आपल्या भक्तगणाला दर्शन कोण्या रूपाने देताल? ही परंपरा काही माधवबाबाच्या आधी चालू नव्हती. माधव बाबांनी सांगितलं की आपल्या महाशिवरात्रीनंतर महाशिवरात्रीनंतर हे जे फाल्गुन अष्टमी आहे या ठिकाणी मी तुम्हाला अग्नीच्या रूपाने दर्शन देईल. त्या तागायत ही दर्शनाची परंपरा चालू आहे आणि स्वतः बाबांचं दर्शन आता साडेनऊ वाजता अग्नीच्या रूपाने सर्व भक्तांना होणार आहे. कारण का की मोतीराम महाराजाचा आंबा प्रसिद्ध आहे, तसं आमच्या माधव बाबाचं हे अग्नी अग्नीच्या रूपाने दर्शन देतात. ही सगळ्या भक्तांसाठी एक सुवर्ण क्षण आहे. कारण का ज्यांना कुणाला काही शंका हे असते आणि एक ठराविक नाही, अग्नी हा कुणाला पण दर्शन देतात. आज इथं एखादा ठराविक व्यक्तीला ते दर्शन देतात असं नाही, सकळांशी येथे आहे अधिकार. महिला असो, पुरुष असो, वृद्ध असो किंवा लहान मुलं असो, प्रत्येकाच्या एका नशिबाने हा त्यांना माधव बाबा अग्नीच्या रूपाने दर्शन देतात. जय हरी.
जय.